Maharashtra हे भारतातील वित्तीय बाजाराचे प्रमुख केंद्र असून देशातील एकूण वैयक्तिक गुंतवणूकदारांपैकी 17.1% गुंतवणूकदार महाराष्ट्रातील आहेत. तसेच जून 2025पर्यंत म्युच्युअल फंडांच्या एकूण मालमत्तेच्या व्यवस्थापनात महाराष्ट्राचा 40.6% इतका वाटा आहे. IT, उत्पादन क्षेत्र, औद्योगिक रिअल इस्टेटसाठी प्रसिद्ध असलेले Pune महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचे अग्रगण्य शहर बनले आहे. महाराष्ट्रात एकूण 272 लाख डीमॅट खाती आहेत. ही संख्या देशातील एकूण डीमॅट खात्यांच्या 16.2% आहे, ज्यात Pune शहरातील गुंतवणूकदारांची संख्या विशेषतः मोठी आहे. Pune राज्याच्या आर्थिक सुधारणेच्या आणि संधीच्या आशेला प्रतिसाद देत असून सिक्युरिटीज मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या येथे सातत्याने वाढत आहे. वित्तीय बाजारांवर प्रामुख्याने व्यावसायिक वर्गाचे वर्चस्व आहे. मध्यम वर्ग आणि ग्रामीण लोकसंख्या अनेक गैरसमजांमुळे बाजारात गुंतवणूक करण्यास घाबरते. त्यामागील मुख्य कारण म्हणजे बाजार कसा चालतो आणि गुंतवणूक कशी करावी याबद्दलची माहिती नसणे. याशिवाय काही लोकांनी पैसे गमावल्याच्या उदाहरणांमुळे सर्वसामान्य माणूस बाजारात पाऊल ठेवण्यापूर्वीच मागे हटतो. पण एखादा बॉक्सर ज्याला खेळाची किंवा तंत्राची माहिती नाही त्याचा पराभव निश्चित असतो. त्याचप्रमाणे गुंतवणुकीला हे लागू होते. भांडवली बाजारात गुंतवणूक करणे म्हणजे फक्त काही समभाग खरेदी करणे नव्हे. बाजार कसा चालतो, मागणी आणि पुरवठा कसा ओळखायचा, चार्ट कसे वापरायचे या सर्वांची समज आवश्यक असते. गुंतवणूक, ट्रेडिंग हे एक कौशल्य आहे आणि ते आत्मसात करावे लागते. ट्रेडिंग हे आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सर्वोत्तम मार्गांपैकी एक आहे. अतिरिक्त उत्पन्नासाठी असो किंवा पूर्णवेळ व्यवसाय म्हणून ते स्वतंत्र व्यावसायिक होण्यासारखेच आहे. गुंतवणूक आणि ट्रेडिंग करण्यापूर्वी आवश्यक ज्ञान मिळवून कौशल्य आत्मसात करणे गरजेचे आहे, असे अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीचे संस्थापक अवधूत गुप्ते यांनी सांगितले. पुण्यात माध्यमांशी बोलताना साठे यांनी वित्तीय बाजारात अल्पदृष्टीने प्रवेश करणाऱ्यांना शिक्षित आणि संरक्षित करण्यासाठी त्यांनी सुरू केलेल्या एका अनोख्या उपक्रमाबद्दल माहिती दिली. या उपक्रमाचे नाव अंकुरण असे असून बाजारात योग्य कौशल्याशिवाय जलद नफा कमवण्याच्या उद्देशाने प्रवेश करून अडचणीत सापडणाऱ्या गुंतवणूकदारांना आणि ट्रेडर्सना काय करावे आणि काय करू नये याबद्दल मार्गदर्शन करण्याचा त्यांचा उद्देश आहे. यावेळी साठे म्हणाले, ग्रामीण भागातून गुंतवणूकदारांची संख्या वाढत असली तरी त्यातील अनेकांना बाजाराचे ज्ञान नसल्यामुळे ते पैसे गमावत आहेत. अंकुरणच्या माध्यमातून मी ग्रामीण आणि मध्यमवर्गीयांना बाजाराचे सखोल ज्ञान पोहोचवू इच्छितो. अनेक लोक बाजारात झटपट पैसा मिळेल या अपेक्षेने गुंतवणूक करतात, परंतु प्रशिक्षण आणि ज्ञानाशिवाय बहुतेक जण अपयशी ठरतात. पुढील एका वर्षात आम्ही किमान 100 ग्रामीण भागांपर्यंत अंकुरणच्या माध्यमातून ज्ञानाचा प्रकाश पोहोचवू, असा विश्वास देखील साठे यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार, मी अवधूत साठे, अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीचा संस्थापक आहे. गेले कित्येक वर्ष मी मार्केटमध्ये गुंतवणूकदार आणि ट्रेडर, F&O trading पण करतो. 2008 सालापासून मी F&Oमध्ये आहे मार्केटच्या आणि 2008 सालापासून आम्ही शिक्षण देतोय, प्रशिक्षण देतोय या क्षेत्रामध्ये. आतापर्यंत 62,000 स्टुडंट्सना आम्ही प्रशिक्षित केलेलं आहे आणि जवळजवळ 13,000 महिलांना देखील त्याच्यामध्ये प्रशिक्षित केलं आहे. तर अंकुरण हा एक <clears throat> आमचा प्रकल्प, आमचा जे उपक्रम आहे तो याकरता, कारण आज देशातला युवक म्हणा किंवा शेतकरी म्हणा, कित्येक विलोभनांना बळी पडून स्वतःचं नुकसान करून घेतात आणि असलेला पैसा किंवा एखादी जमीन विकून, शेती विकून आलेला पैसा घालवत आहेत. तर आणि काही टेलिग्राम चॅनल्स किंवा अशा यांना बळी पडत आहेत, तर ते होऊ नये आणि एक ज्ञानाचा अंकुर प्रज्वलित व्हावा, ज्ञानाचा दिवा प्रज्वलित व्हावा, हे आमचं धोरण आहे. Stock market हे अतिशय महत्त्वाचं एक असं क्षेत्र आहे जिथे इंडिपेंडंट एक आपण स्वतः व्यावसायिक होऊ शकतो, पण ते प्रॉपर प्रशिक्षणानंतरच. तर हा एक मेसेज द्यावा आणि काय करावं आणि काय करू नये हे करण्याकरता आमचा उपक्रम आहे आणि हा सध्या जगभरामध्ये चालू आहे. आम्ही कानपूरमध्ये देखील केला, दिल्लीमधला केला आहे, वायझॅकमध्ये, म्हणजे तामिळनाडू, कर्नाटका, केरला अशा भागांमध्ये आमचे असे इव्हेंट झालेले आहेत. तर तिथल्या ग्रामीण भागाला आणि शेतकऱ्यांना आम्ही ते एज्युकेट करतोय की तुम्ही काय करू नये आणि कशी रिस्क मॅनेज करावी आणि कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका, कारण तसं म्हणतात ना की there is no easy money and there is no free lunch. तर स्वतःचा पैसा नीट सांभाळा आणि अशा काही विलोभनांना बळी पडू नका, त्याकरता आमचा उपक्रम आहे. आणि आमची जी संस्था आहे त्याचे हजारोने कार्यकर्ते आहेत, 18 ब्रांचेस आहेत, तेवढेच ट्रेनर्स, तेवढेच को ट्रेनर्स, तेवढेच मॉनिटर्स, लीडर्स आणि लीडर्स येऊन करतात. जसं समर्थ रामदासांनी बलोपासनाची सुरुवात केली होती, भरपूर हनुमान मंदिरे उभारली होती आणि त्या मंदिरांद्वारे ते प्रशिक्षण द्यायचे. बलोपासना म्हणजे काय, शारीरिक आणि मानसिक बळ, पण त्याचबरोबर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक बळ कसं इम्पॉर्टंट आहे या आत्ताच्या जगामध्ये, आत्ताच्या युगामध्ये, त्याकरता आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे. Thank you so much.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.